लातूरकरांना चांगलंच आठवत असेल, 2022मध्ये क्रेडाई लातूरचा एक भव्य प्रोजेक्ट होता, एक एक्सपो होता प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये आणि त्याला लातूरकरांनी प्रचंड मोठा प्रतिसाद सुद्धा दिला होता. आता त्याच धर्तीवर पुन्हा एकदा लातूर क्रेडाईच्या वतीनं लातूर शहरामध्ये 3 दिवसाचा property Expo ठेवण्यात आलेला आहे, ज्याचा लाभ हा इथल्या सगळ्याच प्रॉपर्टीच्या संबंधित काम करणाऱ्या सगळ्या लोकांना, त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांना सुद्धा होताना आपल्याला दिसणार आहे. 3 दिवसाचा हा मोठा भव्य कार्यक्रम आहे. या संदर्भात अधिकची माहिती घेण्यासाठी आपण जे लातूर क्रेडाईची सगळी टीम आहे त्यांच्यासोबत आपण इथं चर्चा करणार आहोत. आज चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत लातूर क्रेडाईचे अध्यक्ष श्री जगदीशजी कुलकर्णी सर आहेत, त्याचबरोबर या प्रोजेक्ट चेअरमॅन आहेत श्री उदयजी पाटील सर, ते सुद्धा आपल्यासोबत इथं आहेत आणि सेक्रेटरी श्री संतोषजी हत्ते सर, हे तीनही सदस्य आपल्यासोबत इथं आहेत आणि आपण त्यांना विचारूयात की कशा पद्धतीनं हा कार्यक्रम असणार आहे, कशा पद्धतीनं हा property Expo असणार आहे आणि आपल्या सर्वसामान्य लोकांना सुद्धा याचा काय फायदा होणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी श्री जगदीश कुलकर्णी सरांकडे येतो. सर, काय सांगाल एकंदरीत मागच्या वेळी सुद्धा हा चांगला प्रोग्राम इथं संपन्न झाला होता, आता सुद्धा हा एक्सपो संपन्न होते, काय वेगळेपण असणार आहे 2022 आणि 2024 या एक्सपोमध्ये?
नमस्कार. 2022 साली जो लातूरमध्ये क्रीडाच्या माध्यमातून एक्सपो झाला, खरं तर ते लातूरकरांसाठी आणि आमच्या बिल्डर्ससाठी सुद्धा हा नवीन संकल्पना होती. किती मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं यश मिळेल किंवा लोकांचा प्रतिसाद मिळेल हे पण आम्हाला अपेक्षित नव्हतं. पण त्या सर्व ह्याच्यातून लोकांनी अतिशय, मी लातूरकरांचं सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की लातूरकरांनी खूप मोठ्या प्रमाणात चांगलं यश त्या एक्सपोला दिलं आणि त्या ऊर्जेतूनच आम्हाला एक नवीन कल्पना सुचली की आम्ही दर 2 वर्षी, म्हणजे अल्टरनेट डेज, आमच्याकडे काय असतं की क्रीडाईचा पदभार हा दर 2 वर्षाचा आहे, अध्यक्षपदाचा काळ जो आहे तो 2 वर्षाचा आहे आणि दर 2 वर्षांनी आम्ही एक्सपो करणार असं जाहीर केलं. आणि यावर्षी 2024मध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या ह्याच्यासाठी लातूरच्या व्यावसायिकासाठी एक चांगली उत्तम संधी, उत्तम व्यासपीठ निर्माण व्हावं ह्या हेतूने आम्ही एक 2024मध्ये आत्ता एक्सपो करतोय. या एक्सपोमध्ये साधारणतः 100+ स्टॉल असणार आहेत. ह्या 100+ स्टॉलमध्ये 60+ बिल्डर्स आणि त्यांचे साधारणतः 150 ते 175 प्लस प्रोजेक्ट्स एकाच ठिकाणी मिळणार आहेत. तसंच लातूरमधले सर्व छोटे मोठे व्यावसायिकसुद्धा याच्यामध्ये असणार आहेत, याच्यामध्ये बँकर्ससुद्धा असणार आहेत आणि म्हणजे फायनान्स, बँक्स, छोटे व्यावसायिक आणि bulder असं हे एकत्रीकरण करण्याचा हा प्रयत्न करतो.
ओके, म्हणजे सगळं एकाच छताखाली इथं मिळणार आहे यावर्षी.
हा एकाच म्हणजे लातूरच्या ग्राहकांसाठी किंवा घर घेणाऱ्या इच्छुक लोकांसाठी जे दरवेळेस नेहमी अडचण असती, तर ते एकाच छताखाली सगळ्यांना मिळणार आहे.
ओके, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सरांनी सांगितल्याप्रमाणे की 100 स्टॉल आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मग सगळे बँकर्स असतील, बिल्डर्स असतील, एखाद्याला घर घ्यायचं आहे तर त्या संदर्भाची सगळीच चौकशी, इन्क्वायरी, नवीन माहिती, नवीन प्रोजेक्ट सगळं काही तुम्हाला त्या एक्सपोमध्ये पाहायला मिळणार आहे. सर, पुढचा एक प्रश्न, उद्घाटनाच्या संदर्भामध्ये कसा कार्यक्रम असणार आहे?
साधारणतः 26 तारीख, 26, 27 आणि 28, 29 असे 4 दिवस लातूरच्या बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे हा उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. उद्घाटनाची वेळ साधारणतः 26 तारखेला 5 वाजताची निश्चित केलेली आहे. आणि आत्ता सांगावंसं असं वाटतं की या उद्घाटनासाठी आपल्याकडं जे ॲक्टर आहेत प्राजक्ता माळी यांनी याचा आपल्याला शब्द दिलेला आहे.
शब्द दिले. ओके, तर प्राजक्ता माळी यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन संपन्न होणार आहे असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी सरांनी सांगितलेलं आहे. लातूर क्रेडाईचे project chairman Shri Udayji Patil sir आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. सर, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की आता सरांनी आपल्याला सांगितले 100+ स्टॉल असणार आहेत आणि बरंचसं त्या ठिकाणी काही असणार आहे ग्राहकांसाठी, प्रॉपर्टीच्या रिगार्डिंग सगळ्या लोकांसाठी. तर हे एवढा मोठा इव्हेंट घेणं एक चॅलेंजिंग गोष्ट असते, याच्यासाठी मोठी तयारी वगैरे करावी लागते. तर कशा पद्धतीची तयारी सध्या या प्रोजेक्टच्या संदर्भात चालू आहे?
खरं तर तुम्हाला चांगला प्रश्न तुम्ही विचारलात. खरं तर हा आपण एक आत्ता जगदीश सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही 26 ते 29 हा आपण प्रोग्राम ठेवतो आहे, परंतु ह्याची तयारी आम्ही 3 महिन्यापासून करतो आहे. आज जरी डेट ही 26 ते 29 फायनल झालेली असेल तर मागच्या 3 महिन्यापासून आम्ही जवळजवळ लातूरमध्ये आज 97 आमचे मेंबर आहेत. 97 मेंबरची आम्ही वेगवेगळी कमिटी आम्ही केलेली आहे. जवळजवळ 8 आम्ही वेगवेगळ्या कमिट्या केल्यात. प्रत्येक मेंबर्सला आम्ही त्या कमिटीमध्ये इन्व्हॉल्व करून घेतलेला आहे आणि प्रत्येकाकडे वेगवेगळी जबाबदारी दिली आहे. आणि हा एक भव्य सोहळा, आता तुम्हाला जर जगदीश सरांनी जर सांगितले की 100+ आमच्याकडे स्टॉल आहेत, त्या 100मध्ये 60 तर bulder आहेतच, त्या व्यतिरिक्त 40 सप्लायर्स आहेत. त्याच्यामध्ये बँक्स आहेत, जसे की SBI, State Bank of India आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, त्यानंतर वेगवेगळे सप्लायर जर टाईल्सवाले आहेत, तुमच्या मटेरियल सप्लायर्स आहेत, RMCवाले आहेत, असे वेगवेगळे लिफ्टवाले आहेत, खूप वेगवेगळे ब्रँड्स आपल्याला इथं भेटणार आहेत. म्हणजे निव्वळ फक्त आमचा हा उद्देश असा होता की आमच्यासाठी तर तो ग्राहक येणारच आहे, त्या व्यतिरिक्त जो जो स्वतःचं घर बांधकाम करतो त्यांना सुद्धा एक सुवर्णसंधी ह्या एक्सपोमधनं उपलब्ध होऊ शकणार आहे. आणि क्रेडाईचा प्लॅटफॉर्मच असा आहे की आम्ही नॉलेज बेस आमचं काम सगळं टोटल पूर्ण होत असतं. आज जवळजवळ जे 60 प्रोजेक्ट दिसतात, तुम्हाला आश्चर्य वाटेल की 2022मध्ये 7 मजली पहिली बिल्डिंग आम्ही 2022मध्ये लातूरमध्ये घेऊन आलो होतो, परंतु 2024च्या एक्सपोमध्ये आपल्याला आश्चर्य प्रमाणात 13 मजली कंप्लीट झालेली बिल्डिंग दिसेल आणि येणाऱ्या काळामध्ये ह्यापेक्षा जास्त उंचीच्या बिल्डिंग तुम्हाला त्या प्रोजेक्ट दिसतील.
Okay
म्हणजे हा जो नाविन्यपूर्ण लातूर जो घडतोय तो त्या एक्सपोमध्ये आपल्याला दिसणार आहे. म्हणून मला एक ह्या तुमच्या व्हिडिओ थ्रू मी सर्वांना अपील करू इच्छितो की हा एक खूप मोठी सुवर्ण संधी आहे.
okay
आपण 10 प्रोजेक्ट वेगवेगळे पाहण्यापेक्षा एका जागेवर येऊन तुम्हाला जवळजवळ 100+ प्रोजेक्ट बघता येणार आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे आज 2 BHK, 3 BHK, row houses, bungalow, plots हे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला जे प्रोडक्ट आहेत हे एका छताखाली आपल्याला आहेत. तरी मी सर्वांना विनंती करतो आपण ह्या 26 ते 29च्या एक्सपोला यावं. आणि एक नमूद करू इच्छितो, जरी प्रोग्राम आमचा 6 वाजता असेल तरी स्टॉल मात्र आमच्या 11 वाजल्यापासून, 26 तारखेला सकाळी 11 वाजल्यापासून आमचे स्टॉल चालू राहणार आहेत व तो 29 तारखेला ते स्टॉल समाप्ती असतील.
okay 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 म्हणजे सकाळी 11 वाजल्यापासून सगळ्यांसाठी ते खुले असणार आहे.
तर सरांनी सांगितल्याप्रमाणे की फक्त बिल्डर्स नाही तर जे सगळे सप्लायर्स आहेत, ज्यांना घर घर खरेदी करायचे किंवा ज्यांना स्वतःचं बांधायचं आहे, अशा सगळ्याच लोकांना या एक्सपोचा चांगला फायदा होणार आहे असं इथं आपल्याला सरांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी क्रेडाई लातूरचे सेक्रेटरी श्री संतोषजी हत्ते सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत आणि आपण सरांसोबत चर्चा करूयात. सर, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की आता काय लोकांना आव्हान करू इच्छिता या सगळ्या संदर्भात, जे लोक व्हिडिओ पाहतायत लातूर संपूर्ण जिल्ह्याभरातील, जिल्ह्याच्या बाहेरच्या सुद्धा लोकांना?
मी लोकांना, लातूरकरांना व लातूर जिल्ह्यातील सर्व जनतेला आव्हान करतो की एखाद्या कुटुंबाला जर घर घ्यायचं असेल किंवा प्लॉट घ्यायचा असेल तर ते थोडंसं गोंधळून जातात की कुठे जावं, कुणाला भेटावं, मग त्या बिल्डरची ओळख कशी काढावी. पण क्रेडाई संस्था अशी आहे की क्रेडाईनी सगळ्या ग्राहकांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि क्रेडाईनी मग त्याच हा हेतू ठेवून केला आहे की बाबा हे एक एक्सपो आम्ही घेत आहोत ज्यामध्ये शहरातील विविध भागातील नामांकित बिल्डर्स त्यांचे जे काही दर्जेदार प्रोजेक्ट्स आहेत ते तुम्हाला एका छताखाली बघण्यास मिळतील, पाहावयास मिळतील. तिथे तुम्हाला बँकर्स पण आहेत. तर मी या जनतेला, लातूरच्या किंवा सर्वसाधारण कुटुंबांना मी आवाहन करतो की तुम्हाला जर मनातील स्वप्नातील घर घ्यायचं असेल तर तुम्हाला ही एक सुवर्ण संधी आहे की जिथं तुम्ही तुमच्या स्वप्नातील घर निवडू शकता आणि
येस, त्याचा फायदा तुम्ही
त्या एक्सपोचा तुम्ही फायदा तुम्हाला मिळेल. त्या एक्सपोमध्ये तसेच फूड मॉल आहे, रिटेलर्स म्हणजे बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स आहेत, त्यांचेही तुम्हाला प्रदर्शन तिथं पाहण्यास मिळेल. म्हणून तुम्हाला असं मी आवाहन करतो की तुम्ही या एक्सपोला निश्चित भेट द्यावी.
ओके, ठीक आहे. येस, तर आपल्याला इथं सरांनी सांगितलेलं आहे की सगळ्याच पद्धतीची तयारी झालेली आहे आणि संपूर्ण फॅमिलीसह तुम्ही त्या ठिकाणी येऊ शकता, कारण घर घेणं हे आपल्या सगळ्याच नागरिकांचं एक चांगलं स्वप्न असतं की आपल्याला एक चांगलं घर असावं किंवा आपण चांगलं घर बांधावं असं वाटतं. तर त्याच्यामध्ये साहजिकच परिवारातील सगळ्याच सदस्यांचा सुद्धा एक महत्त्वाचा हात असतो. त्यामुळे तुम्ही सगळ्या संपूर्ण फॅमिलीसोबत त्या ठिकाणी येऊ शकता आणि हा सगळा एक्सपो तुम्ही पाहू शकता. हे सगळे बिल्डर्सची सगळी सगळी जी टीम आहे त्यांनी फक्त घर विकण्यासाठीच नाही तर तुम्हाला जर स्वतःचं घर बांधायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला फायदा व्हावा यासाठीची सुद्धा संपूर्ण परिपूर्ण काळजी घेताना आपल्याला ही सगळी टीम दिसून येत आहे. त्यांच्या वतीनं लातूरकरांना आणि सगळ्याच लोकांना इथं आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही त्या ठिकाणी यायचं आहे आणि 100पेक्षा जास्त असलेले हे सगळे स्टॉल, त्या ठिकाणी असलेली सगळी माहिती हे तुम्ही त्या ठिकाणी घ्यायची आणि त्याचा फायदा तुम्हाला आज किंवा भविष्यात तरी नक्कीच होणार आहे. त्यामुळं हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि ही एक चांगला कार्यक्रम आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. तुम्ही पाहताय Maharashtra Jivan News हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून या एक्सपोविषयी जास्तीत जास्त लोकांना माहिती होईल. आणि पाहत राहा Maharashtra Jivan News. माझ्यासोबत कॅमेरा हँडल केला माझ्या सहकारी आदित्य यांनी. मी व्यंकटेश नरसिंगे, Maharashtra Jivan News साठी लातूर.